उल्हासनगरमध्ये 12 लाख रुपयांच्या एमडी ड्रग्सची तस्करी करणाऱ्या दोन आरोपींना नार्कोटिक्स विभागाने अटक केली आहे. या आरोपींना आज न्यायालयात हजर करण्यात आले, जिथे न्यायालयाने त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. मिळालेल्या माहितीनुसार उल्हासनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कॅम्प क्रमांक 2 परिसरात काही तस्कर येणार असल्याची माहिती नार्कोटिक्स विभागाला गुप्त सूत्रांकडून मिळाली. त्यानंतर पोलिसांनी परिसरात सापळा रचला आणि शाफीपूर आणि आरिफ खान या दोघांना एमडी ड्रग्ससह ताब्यात घेतले. जप्त करण्यात आलेल्या ड्रग्सची किंमत सुमारे 12 लाख रुपये असल्याचे सांगितले जात आहे. आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना पुढील तपासासाठी 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. नार्कोटिक्स विभाग या प्रकरणाचा अधिक तपास करत आहे. उल्हासनगरमध्ये अंमली पदार्थांचा प्रसार रोखण्यासाठी पोलीस आणि नार्कोटिक्स विभाग सतर्क असून अशा अवैध कारवायांविरोधात कठोर पावले उचलली जात आहेत. या कारवाईमुळे शहरात मोठी चर्चा रंगली असून स्थानिक नागरिकांनी पोलिसांच्या वेळीच केलेल्या कारवाईचे कौतुक केले आहे. प्रतिनिधी कृष्णा महाले, Aapala Maharashtra.